हिम्मत कर. अरे,
दिला गेला मित्रांनो, हा गोऱ्यांचा विक्री आलेला.
अरे हात मत घाला रे.
हात घाल.
काय करू तू? 20,000 के दे. तू काय क्यों मग कमी आहे करून कमी जाता काय?
25 के दिनो. अरे जोरे बी आजच्या बेला जो.
हजार ते हजार वरच परा.
हा नाही.
आणि
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील जोडी विक्रीसाठी उपलब्ध आहे. जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. कुप्पर मुंड्याची खरेदी, क्वालिटी बा मित्रांनो. तर शेठ, काय ऑफर आहे जोडीची?
1.40.
1,40,000 रुपये. काही मागणी केली का कोणी बाजारात?
हा, मागताय.
कितीपर्यंत?
90, 95.
90 पर्यंत. दाताला कसे ते?
सरदार भाऊ.
दाताला एक अर्धा ते. काय गॅरंटी जोडीची? गाडी वखरची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे मित्रांनो. जोडी एक नंबर आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर गोंदीचे प्रख्यात व्यापारी मित्रांनो यांची जोडी. मित्रांनो, जोडीची हाईट वगैरे पहा तुम्ही, एक नंबर जोडी. आता पायामध्ये एकदम निकूब आहे. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. आपलं नाव, नंबर सांगा.
फिरोज पाटील.
Mobile number?
9922.
9922.
7120.
7120.
13.
13, बरोबर. शेतकरी बांधवांनो, वरखेडी बाजार पहा कसा भरलेला आहे. गुरुवारचा बाजार असो मित्रांनो, सकाळी 8 वाजेपासून तर 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने बाजार भरतो.
नाही, तो मतलब आकडा बोलतो तो गलत डायरेक्ट. अशी गंमत आहे. अरे जोडे काय दादा, ते मोठे जोडे. नाही नाही, तीन नाही, त्याला भाडं निघ रे.
अंकुश दादा, नमस्कार.
नमस्कार.
कसा आहे बाजार आजचा?
आजचा बाजार थोडा हिशोबात आहे दादा, थंड आहे.
बाजार जरा म्हणजे मंदीवर आहे आजचा बाजार जरा.
हो, मंदीवर आहे.
तर काय ऑफर आहे गोऱ्यांची?
गोऱ्यांची आपण सांगायला 55,000 रुपये सांगतोय.
55,000 रुपये. काही मागणी वगैरे बाजारात?
हा, मागतोय 45-46 ला मागतोय.
45 किंवा 46 ला. दाताला कसे ते?
चार चार आहे.
दाताला चार चार दाते. कशाला चालूच मग?
हे गाड्या चालू आहे.
गाड्याला चालू ते. बरोबर. मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असेल तर चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी अंकुश शेडे, वरखेड.
ते आपण फायनल 46,000 रुपये देऊन टाकला आपण.
फायनल 46,000 घ्यायचे आपल्याला. नाव, नंबर सांगा.
अंकुश राठोड, 9764615846.
मोबाईल नंबर? बरोबर. शेतकरी मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
ये.
थोडीशी आडी राहिलेली आहे.
बरोबर.
हा, हे इकडं आणली आहे अजून.
हे कसे ते?
हे यांची मागणी झाली 40,000 पर्यंत.
40,000ला द्यायचे कसे मग?
करून घेऊ दादा आता.
व्यवहारामध्ये होऊन जाईल कमी जास्त.
हो, आता आज वरखेडी बाजार थोडासा आहे ना.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आदत गोरे आलेले आहेत, डाऊन आहे आज.
हा, थंड आहे बाजार, लयच थंड आहे दादा.
बरोबर. तर पप्पू दादा, नाव नंबर सांगा बरं.
8600649872.
बरोबर.
पप्पू दादा वडजी.
चला पप्पू दादा, नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
काय ऑफर आहे गोऱ्यांची?
हे बघा, हे कोशे किलार म्हणता याला.
कोशे किल्लार म्हणतायला.
हो,
तर काय ऑफर आहे यांच्या दोघांची?
मागणी चालू आहे, 45,000 मागताय.
बरोबर. म्हणजे यायला कसे होते?
देऊन टाकू बरोबरीचे 50,000 पर्यंत देऊन टाकू.
बराबरीचे देऊन टाकायचे आले 50,000ला, 45,000ला मागू राहिले.
हो हो, यांची मागणी झाली पण.
आदत वासर आहे अजून हे.
तुम उनके नजीक जाओ, सलाह करो जरा. तो जान दो हो मांगो ना तुम. मैंने 70 बोला, 70 बोलने के. रेसिंग काय प्युअर मारुटीचे ते रेसिंग साठी घेताय आणि देणार आहे त्यांना.
रेट गाडी घेताय का? बरोबर.
तो जरा आनंद जान दो आगे पीछे जाओ तो बोलो तो फुल रेसिंग वासरू है.
रंजो रंजो.
कितने रुपए का रखते हैं?
बोलो बोलो बोलो.
नहीं वो बोलेंगे भैया.
अरे तुम्ही बोलो.
बोलो कितने का लेते? जान दो, जान दो साले को पीछे. तसं नका बोला हो.
हा मी गोरा आहे ना, मग तो काय एकदम बैल मोठा बैल मग आता ना 22,000
कवडा लेतात? 32 ले,
चालणारा नाही ना आता.
31 ले, बरं 30 ले. व्यवहार एकदम जवळ आहे. बोला बरं दादा,
या इकडे द्या.
बोवणीच्या टायमाला. हो, दो बोरे साठ लागली का? बोला बडा बडा. विके दादा, 25,000ला मागून आल्या.
हा, 25,000ला मागून राहिले का?
25,000ला मागणी झालेली आहे आणि व्यवहार एकदम जवळ आहे.
बरोबर. जवळ एकदम.
हो, आता काय होतं तर नाही तसं नका मागाव, नेमन मागा टेपावर वासरू द्या ना पुढे वर दादा.
वा.
आवडाले तर 35ले, 34ले.
या म्हणे म्हणता ना
बरं कवडाले तर बोला. 40,000 पुढे ले ले जेवण पुढे. बरं बोला, कवडाले तर
हा शेठ
50 वाल्याला दिले नाही. वरती बोलावं लागल, वरती बोलावं लागल, वरती बोलावं लागल.
अरे बापरे.
हा इच्छा हे घ्या तुमची नोट. कशाला काय 60,000.
अरे थांबा एक मिनिट, त्या दूर नका सांगा.
बरं कितीला घेता?
41,000 रुपये.
55,000.
या बेंच मागायला साहेब तुमच्याकडे
65ला.
केवढ्याचे मागले तुम्ही?
65 50चे बैल आहे का ते?
तुम्ही केवढ्या मागले?
हा, 50 येत नाही.
40,000 रुपये, 40,000 रुपये, 40,000 रुपये
संध्याकाळपर्यंत थकले तरी 50 येत नाही.
40,000 रुपये.
शेट. काय 36 अडतीस नाही करणार.
हा हा हा, मागा मागा, कमी मागणार.
दोन घ्या, दोनशे.
70,000ला
बरं बोला, जोडीचे 70 सांगितले.
आम्ही घ्या 35,000 रुपये.
असं मागा मागा, काही हरकत नाही.
हिशोबान हिशोबान सांगा ना, हिशोबान सांगा.
बरं, किती रुपयाला घ्यायचे? मागे घे जरा, मागे घे, जोड लाव.
हे नोट घ्या नवरा ते.
थांबा ना जरा, एक एक चाल द्या ना.
अरे हातात घ्या एका हातात आमची इकडची
कोणते मागू राहिले तुम्ही? घ्या इकडे.
पट्टा चालू आहे का?
तुमच्या दावणी मी मागच्या वेळेस 10 वाजता नाही राहायचे आणि मग
अरे दादा, तू 10 नेले, फक्त ठेप्याने बोल. चालू वासरू घेतोय तू, राहू दे.
तर वरून द्यायला लावले ना तुम्हाला.
अरे वरून देवलं ना, कशाला देतो 1000 रुपये? हा, आता असं झालं ते.
हा.
ते म्हणतो नाही का, घ्यायला नाही मिळत नाही, विकायला जायला विकत नाही म्हणे.
घेतलं जात नाही.
10,000 ऐकले होते, 1000 सांगितले.
1000 सांगितलं त्यांनी.
बरं 25, काही हरकत नाही.
तुम्ही काहीच बघू नका, मला येऊ दे नाही तुमच्या दावणीला.
हा या रे, या ना दावणीला, या ना दादा.
आणि मग नाही ना, याच्यात त्यात काहीच फरक नाही दादा. मी तुम्हाला चांगलं चांगलं दादा आणि वासरू तुमच्या जवळच आहे ना मग.
मग कशाला बंदी करतो दादा, तोच राहू.
बदला किती मित्रांनो, हा घेऊन तो देत आहे.
खरे खरे.
तुम्हाला जर दावणी नाही ना तुमच्या, तर आपल्याला एवढा गोरा देऊन टाका.
हा हा, चाल द्या, घेणारा पाहिजे मला.
1000 रुपये देऊ.
10,000 रुपये सांगितले दादा वरून त्यांनी.
10,000 रुपये सांगितले.
हा, सांगू द्या, सांगू द्या
हा आणि हजार हजार तुमच्या ऐकलं फरक पडला हजार.
1000 रुपये.
मग का बरं तुम्ही या बिनदात वासरू ते 6,000.
दादा. हा घ्यायचा आणि तो द्यायचा आहे.
हा घ्यायचा आणि तो द्यायचा आहे का? हा बदला आहे मित्रांनो.
हा बदला द्या. बरं बोला बरं.
काय तुम्ही ना एकदम बापका सांगला, त्याचं काय जमणार आता?
अरे तो भपका असतो, तुम्ही फक्त बोला.
हा?
नोट राहू द्या हो, नोट घेऊ नका.
हा राहो नका घ्या हो. गोरे मागताय 45,000ला,
इधर ले, इधर ले.
बरं जाऊ द्या, तुमचे 45 जाऊ द्या, माझे 58.
45,000ला मागताय
बरं किती रुपयाला घेता?
सांगितलं भाऊ ना, त्याच्यामध्ये आपलं फिक्स मागितली ना आपण 45.5 मागितली.
अरे 45 आणि 50.
आपल्याला घ्यायची होती, आपण क्लिअर नाही का?
बरं किती रुपयाला घेता
हो का?
दादा? 45 केले. हा 45 केले, काही हरकत नाही, मागू द्या.
45,000ला मागू द्या.